मित्रांनो, तुम्ही विश्वास ठेवा की आपल्या यूट्यूब चॅनेलवर एक गोष्ट आढळून आलेली आहे मित्रांनो. जर असे पद्धतीचं काळ जादू केलं जातं तर तुम्हाला सांगतो, मी ज्ञानेश्वर कुमटकर तुम्हाला दाखवतोय की आपल्या राजवाडी जामखेड चॅनलवर लाईक करा मित्रांनो. बघा का काळी जादू अंधश्रद्धा आहे मित्रांनो. अशी लोक फसवतात पैसे देऊन आणि अनेक प्रकारात देऊन मित्रांनो, लोकांना लुबाडतात काय काय. तर मित्रांनो, ही बघा कसं केले, नारळ आहेत काहीतरी टाकलेले बाहुले आहेत. तर मित्रांनो, ही करणी करणाऱ्याची बाहुले आहेत मित्रांनो. ही सांगण्यात येते की चुकीचं करणं की ह्यात अंगात संधा येणे काही नाही, देव बी येऊ नये. देवाची भक्ती केलीस तर बरं होईल, पांडुरंग तुम्हाला पाहून. पण अशी गोष्ट करून तुम्हाला देव कधीच पावणार नाही. नखपालीच्या बाटल्यात तर काय बी आहे, काय काय सांगता येत नाही. बघा हे कसं आहे. तर तुम्हाला सांगतो, अवघड होऊन बसलं सगळं. हे काय बी टाकलं यात, हळद बिळद बाहुल्या तर किती का माणूस सुद्धा टाकला ह्याच्यात. तर बघा आपल्या इथं अनेक प्रकाराचं जादू जादू करून टाकते तर लोकांच्या अंगावर फेकून देतात मित्रांनो. अंधश्रद्धा ही, काही नाही, देव बिव नाही, काही नाही मित्रांनो. ती देवऋषी लोक काही बी सांगत आहेत. अजून प्रकार दुसरा एक भोपळा चिरून टाकलाय आणि इथं एक नारळ आहे आणि इकडं त्याच्यावर एक हे लावलेलं आहे हातात घालायचं. तर नेमकं असल्या असल्या विश्वास ठेवून आहे मित्रांनो. तर तुम्हाला कंपल्सरी सांगतो की आज अंधश्रद्धा दूर होण्यासाठी आणि का समाज संतांनी सांगितलेले की आज बघा ना कसं झालेलं आहे, इथं काय काय टाकलेलं आहे, कशाची बाटली ती सांगता येत नाही, आपण ह्याला भेट नाहीत. तर मित्रांनो बघा ना, आता मी रस्त्याने आलो होतो, इथं व्यायामला आलो होतो आणि प्रकाराची वस्तू आहे आणि इथं मी तुम्हाला दाखवतो मला काय आढळले. ही चुकीचं आहे पद्धत करणे, पण ही कोणी टाकले आपल्याला काही माहीत नाही. तर मित्रांनो असं करू नये मित्रांनो, किती अवघड परिस्थिती तुम्हाला दाखवतोय. हे बघा कसं आहे, इकडं बी एवढे कुठं सगळ्या पत्र पोहोच झाला पाहिजे. तर मित्रांनो प्रकाराची अशी गोष्टी करू नये, हे रस्ते असं टाकू नये. तुम्हाला सांगतो आता असे लोकांना दिसणार आहे 100% आता इथं मी काय केले आता तुम्हाला सोडून दाखविले. आता बघा काय केलेले ह्यांचे निंबूनी पशी कोणतरी आणून टाकले. बघू आता काय भावल्या बिवल्या काय बी केलंय माणसं. नको माणसं करणे एका मकाला करतात म्हणून असं करतात, हे चुकीचं आहे मित्रांनो. तुम्ही पांडुरंगाची सेवा करा, तुम्हाला देव तुम्हाला काय कमी पडणार नाही. पण अशी करू नका ना, अशा बाहुल्या बिवल्या टाकू नका कुठं. तर बघा लाईक करा, तुम्हाला आवडलं तर शेअर करा. Thank you.